चना डाळ बटाटा मिक्स भाजी रेसिपी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. चना डाळ बटाटा मिक्स भाजीची रेसिपी सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे.
डाळ भिजवल्यामुळे लवकर शिजते व मऊ होते. टोमॅटो
लागणारे साहित्य: 1 वाटी चना डाळ, 2 मध्यम आकाराचे सोलून चौकोनी तुकडे करून घेतलेले बटाटे, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेले, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हळद अर्धा टीस्पून, लाल तिखट 1 टीस्पून, धने जिरे पूड 1 टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, चवीनुसार मीठ, कोथिंबीर सजावटीसाठी 2 टेबलस्पून तेल. 2 ते 3 तास भिजत ठेवा. कुकरमध्ये 2 तासासाठी भिजून घेतलेली चना डाळ घालून त्यात 2 वाटी पाणी घालून पाणी व चिमूटभर मीठ घालून 2 शिट्ट्या काढून घ्या. 2 शिट्ट्या काढून घेतला. डाळ मऊ पण तुटणार नाही अशा प्रकारे शिजवून घ्या. भाजीसाठी फोडणी तयार करा. कढईत 2 टेबलस्पून तेल घालून तेल गरम झाल्यावर त्यात जिरं तडतडलं की बारीक चिरून घेतलेला कांदा घाला. कांदा, हिरव्या मिरच्या घालून छान असे मिक्स करून हलके सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्या. कांदा, हिरव्या मिरच्या परतलं की त्यात आलं लसूण पेस्ट घालून मिनिटभर परता. आलं लसूण पेस्ट परतलं की मग त्यात मसाले व भाज्या घाला. अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून धने जिरे पावडर. छान असे मिक्स करून घ्या. मिक्स करून मिनिटभर परता. मिनिटभर परतलं की त्यात बटाट्याचे तुकडे घाला व मीठ घालून छान असे मिक्स करून घ्या.
मिनिटभर परतल्यावर त्यात चिरून घेतलेला टोमॅटो घालून मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावर थोडेसे पाणी घालून बटाटे अर्धे शिजेपर्यंत झाकण ठेवून वाफवून घ्या. 7 ते 8 मिनटं बटाटे शिजून घेतला. आता शिजवून घेतलेली चना डाळ घालून पाणीसहित घालून घ्या. छान असे मिक्स करून पाण्यासहित डाळ घातल्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज लागत नाही. मिक्स करून झाल्यावर 5 मिनिटे मंद आचेवर उकळी काढून घ्या. उकळी काढून घेतल्यावर त्यात घेतलेला अर्धा टेबलस्पून गरम मसाला घालून छान असे मिक्स करून घ्या. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा कसुरी मेथी घाला आणि गॅस बंद करा.
डाळ भिजवल्यामुळे लवकर शिजते व मऊ होते. टोमॅटोऐवजी तुम्ही चिंचकोळी घालून थोडी आंबटसर चव आणू शकता.
चना डाळ बटाटा मिक्स भाजी रेसिपी चवीला अप्रतिम लागते. चना डाळ बटाटा मिक्स भाजी गरमागरम चपाती, पोळी, भाकरी किंवा पुरीसोबत सर्व करा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.